नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव बाळासाहेब श्रीरंग मोरे, गाणेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हम्म ओके. आता जे आपण बघतोय हे अ, किती क्षेत्र आहे द्राक्षेचं?
हे दीड एकर आहे.
दीड एकर आहे. आणि लागवड कितीवर आहे?
आठ सहा.
आठ सहा. आणि variety S S N.
S S N.
आता जे आपण बघतोय हे अ, कधी छाटणी आहे तुमची?
हे दहा नोव्हेंबर.
दहा नोव्हेंबर. साधारण किती दिवस झाले?
दोन महिने झाले.
दोन महिने. आणि तुम्ही जे आता अ, जे बाग पिकवताय हे किती वर्षापासून पिकवताय?
अं, तसं दहा पंधरा वर्ष झाले.
दहा पंधरा वर्ष झालं. आणि तुम्ही SCT वैदिक वापरायला कधी सुरुवात केली?
चार वर्षापासून वापर.
चार वर्षापासून. आणि वैदिक वापरायला?
ह्याच वर्षी वापरलं.
वैदिक ह्या वर्षी वापरले, बरोबर?
हा.
म्हणजे शंभर टक्के वैदिक वापरले.
शंभर.
तर तुमचा मागच्या दहा वर्षाचा अनुभव आणि आता SCT वैदिकचा अनुभव काय?
SCT वैदिक जे आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे.
हम्म बर, काय बदल जाणवला?
गडाची साईज, मालाची चमक, पानाची कॅनॉपी, हे सगळं चांगलं
हम्म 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 आता जर आपल्या अ, एका झाडावर जर मालाची संख्या बघितली तर किती आहे साधारण?
आहे. ऐंशी गड आहे.
ऐंशी घड.
हां.
आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे केमिकलच्या?
एवढं गड नाहीत त्यांना.
हा, त्यांना किती आहेत?
त्यांना बी आमच्या गावामध्ये जरा बऱ्यापैकी गड आहेत, साठ पासष्ट.
हा बर. आणि तुमच्याकडे जी कॅनोपी आहे किंवा जी काही काडे आहे त्याच्यामध्ये जर बदल बघितला, आता जर ही पान बघितलं, असं पान आहे का हो कधी?
हां. नाही नाही
कधी तुमच्या दहा वर्षात कधी पान आलतं का असं?
नाही ना नाही.
हा, तुम्ही केमिकल बी शेती केली आणि आता SCT वैदिक शेती केली, तर काय वाटतं ह्या पानाकडे बघून?
होय होय. पानाकडे बघितल्यावरच वाटतंय बदल आहे.
म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की जेवढं मोठं पान तेवढं मोठा घड किंवा तेवढं मोठं फळ आहे का नाही तसं?
हा, बरोबर आहे.
ओके. तर अं, तुम्हाला अजून काय बदल जाणवतोय?
झाडाचे स्टोरेज चांगलं झालं त्याच्यामध्ये.
स्टोरेज चांगलं झाले.
हो.
आणि आता जी बघतोय आपण ही अं, जे तुमची शेंडा असतो, आज मला सांगा एवढ्या दिवसात एवढं बाग झाकली जाते का?
हा. पानं एवढी मोठी नसते ती.
म्हणजे कमी ह्याच्यामध्ये सुद्धा एकदम जबरदस्त झाकली गेले.
हा.
आपण जर ही जी पाकळी जर बघितली तर काय वाटतंय घडाच्या पाकळीमध्ये? बघा ही आता ही जर घड बघितलं आपण, बघा ह्याच्या घडाला जर पाकळ्या बघितल्या तर एका घडाला किती पाकळ्या पाकळ्या आहेत मोजावर?
हम्म. हो.
भरपूर आहे ती.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. अकरा पाकळ्या आहेत त्या.
अकरा पाकळ्या. अकरा पाकळ्या ह्याच्या आधी कधी तुम्ही तुमच्या ह्याच्या प्रॅक्टिसमध्ये?
नाही नाही, असं पाकळ्या कधीच बघितल्या नाहीत.
हा, साधारण मला सांगा, घड तुमचा पडताना कसा पडला होता?
स्ट्रॉंगच घड आलते.
स्ट्रॉंग घड. काय काय तुम्ही ह्याला बेसडोस काय भरला ही स्ट्रॉंग घड पडण्यासाठी?
त्याला कृषी अमृत तीस बॅगा
हम्म.
किती एकराला?
ह्या दीड एकरालाच.
दीड एकराला एप्रिल पासून काम केले,
एप्रिलला हां.
हा, एप्रिलला पण तीस बॅगा टाकले ते.
तीस बॅगा कृषी अमृत. नंतर काय केलं?
न त्यावेळेस नव्हतं दुसरं टाकलं काय, पण आता टाकलंय.
हा, मग तुम्ही धरताना काय टाकलं?
धरताना कृषी अमृत बत्तीस बॅगा आणि एस एमची किट हे तीन टाकली होती.
हम्म हम्म म्हणजे S S S S M चे तीन किट
M हा,
ह्युमस गोल्ड.
आणि ह्युमस गोल्ड, म्हणजे ह्या सगळ्या मिळून अकरा बॅगा.
ह्युमस गोल्ड.
हम्म.
हा, R N P चोवीस किलो टाकलंय सगळं.
हम्म आणि आर एन पी
चोवीस किलो.
एका वेळेस
सहा सहा किलो हा एका वेळेस टाकलंय.
सहा सहा किलो.
म्हणजे सहा किलो रूट, सहा किलो न्यूट्री, सहा
रूट.
होय.
किलो पेस्ट, सहा किलो हेल्थ, म्हणजे बाग धरताना टाकले तुम्ही चोवीस किलो.
हा हा, चोवीस किलो टाकलं.
हम्म.
किलो टाकलं.
साधारण एवढा जी डोस आहे हे साधारण किती कॉस्ट झाली डोसची?
माझ्या माहितीनं छत्तीस हजारापर्यंत झाली होती.
म्हणजे छत्तीस हजाराचा डोस दिलाय.
हम्म.
मला सांगा, तुम्ही छत्तीस हजाराचा डोस दिल्यापासून तुम्हाला ड्रीप मधनं काय सोडलंय का तुम्ही इतर?
नाही नाही, काही सोडलेलं नाही.
काहीच नाही, फक्त सॉइल,
हम्म.
सॉईल सोडलं. हा,
फक्त पाच सहा दिवसाला सॉइल.
शिलाजीत आहे की शिलाजीत.
शिलाजीत ट्रीटमेंट चालू केली आहे.
शिला
शिलाजीत ट्रीटमेंट दिल्यावर काय बदल जाणवला?
ती एकच वेळेस सुटलंय आता,
बर,
हम्म.
अजून दोन चार वेळा होतंय ना ते.
दोन वेळा.
मग शिलाजीत अजून चार वेळा द्यायचे.
हम्म.
हा, चालूच आहे ती. भिजवे भिजवा टाकले.
तुम्ही शिलाजीत दिली, नंतर एल एस क्यू दिली,
हम्म.
एल एस क्यू द्यायचा आहे उद्या.
आता द्यायचे
उद्या.
हा,
उद्या. शिलाजीत दिल्यानंतर पानात घडात काय बदल जाणवला?
त्याच्यामध्ये बराच बदल आहे, चांगलं दिसायला ते, चमकत आहे.
होय, बर. पण आता काय म्हणते की सेटिंग व्हायला ही खालनं सोडा, साईज व्हायला ही खालनं सोडा,
हम्म.
हम्म.
किंवा अमुक करायला ती खालनं सोडा, तसं तुम्ही काय सोडलंय खाल्लं?
दुसरं काय नाही सॉईल चार्जर शिवाय
काहीच नाही.
हम्म.
काही नाही.
बर, असं आता जे शेतकरी आपल्याला बघणार आहेत अख्ख्या पूर्ण देशातले किंवा नॅशनल लेवलला, तर मला सांगा ह्यांना ही खरं वाटेल का?
हो, नाही वाटणारच नाही, कारण एवढा चमत्कारच आहे ह्याच्यात.
का बरं? हा, मग तुम्ही किती वर्षापासून हे चमत्कार किती वर्षापासून वापरल्यामुळे झाला जाणवला असं वाटतं मला?
चार वर्ष झालं मी कृषी अमृत वापरत होतो, पण वैदिक ह्याच वर्षी आणलंय.
अच्छा.
आणि आपल्याला पहिला ऐंशी वीस करायचो आणि आता शंभर टक्के एस टी वैदिक केले बेसळला,
हो,
हम्म. हम्म.
तर ऐंशी वीस पेक्षा भारी वाटतंय का?
चांगला आहे, जास्त ताप नाही ह्याच्यामध्ये.
हा, ताप नाही. आणि आणि रोगाच्या बाबतीत जर ह्या वर्षीचा अनुभव काय?
रोग नाहीच, कसला आलाच नाही ह्याच्यावर.
आता जर पान बघितलं, कुठं तुमच्या ह्याला थ्रिप्सनं चाटलं नाही,
कुठलं टचच नाही.
नाही नाही,
कुठं दावणी नाही, भुरी नाही, तर काय वाटतं तुम्हाला ह्या एकंदरीत सगळं?
अजिबातच नाही. सगळं एकदम चांगलंच वाटतंय हो, ही चांगली आहे ही टेक्नॉलॉजी.
हम्म. मला सांगा, राम सरांनी एवढी सुंदर टेक्नॉलॉजी निर्माण केली आणि शेतकऱ्यांना ही दिली, त्यांच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
राम सर तर देवच म्हणायला पाहिजे.
बर, कारण ते देव आहेतच, कारण की ज्यांनी आपल्याला असल्या अं, खडतर मार्गातून चांगल्या मार्गात आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला ते म्हणजेच देव असतात.
नाही नाही,
हम्म.
हो.
तर कोण विश्वास ठेवेल का एक दहा रुपयेचं रासायनिक न टाकताय असं फ्लावरिंग सेटिंग झाले?
नाही ठेवणार कोण, विश्वास ठेवणार नाही.
हम्म.
बघायचे शेतकरी काल आले ते बघायला, शेतकरी आजूबाजू बघायचे नेमकंच काय नेमकंच काय आलंच म्हणते ती तसं कसं काय.
काय त्या शेतकऱ्यां त्या शेत हा
आता ह्याची साईज जी आहे का,
हा
हा
जे डोस जे टाकला आर एन पी एच चोवीस किलो एस एस एम तीन तीन किट, साईजच कंट्रोल झाली नाही.
हा हा हम्म बर हा बर हा
आता ही घड आहे ना, एवढा घड कट केलाय, थिनिंग केली, साईजच कंट्रोल झाली नाही, इतकी साईज वाढली.
म्हणजे सा मला सांगा, जी ताकद आहे वैदिकची हे तुम्हाला बघायला भेटली.
हम्म.
हो, होय होय.
तर इतर जे शेतकरी आहेत की आज त्यांना माल पडत नाही, रोगांवर खूप असं ग्रासून गेले ते, अशा शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
त्यांनी पण थोड्या क्षेत्रावर तरी वापरायला पाहिजे पहिल्यांदा,
हो.
हम्म.
अनुभव घेऊन परत जास्त वाढवता येतं.
ओके. तर तर मला सांगा की आज सगळ्या बागेमध्ये तुम्हाला काय वाटतंय?
इथनं जाऊच वाटत नाही कुठं.
जाऊच वाटत नाही. राम सर नेहमी म्हणतात की वैदिकच्या बागेत करमत, करमतंय का नाही?
मग
आणि मला सांगा, तुमचा प्रत्येक घड सारखा आहे.
सारखी गड आहेत.
हा, मगाशी एक तुम्ही अनुभव सांगत होता, किती वेळा लेबर लावली घड काढायला?
दोन वेळा लावले,
नाही, अडीचशे गड पडले होते, अडीचशे तीनशे प्रत्येक काडीवर झाडावर पन्नास काडे आणि एका झाडावर सहा सात घड,
हा हा हा
चार चार होतं बऱ्याच ठिकाणी
प्रत्येक काडीवर चार पाच चार पाच,
चार चार एका काडीला चार घड.
चार गड होत.
लोकांना दोन निघत नाही तर एक निघत नाही, तुम्हाला चार घड.
मग प पन्नास काड्याचं चार नक्कीच झालं, पाच चौकीस दोनशे गड झालं
बघा की दोनशे घड.
हा होते की.
आणि अजून पण ऐंशी नव्वद गड आहेत.
हम्म. आता अजून किती घड काढायचे तुम्ही?
अजून याच्यातलं वीस वीस तर गड काढावं लागते.
लोकाला वीस घड नसते तर तुम्ही वीस घड काढायला लागले. <laughs> हे चमत्कार असल्यासारखं वाटतंय का नाही?
हाय.
तर आज जरा इतर जे शेतकरी आहेत की त्यांना घडासाठी ह्या म- मनी जे आहे ह्या मण्यासाठी खूप प्रयत्न करावा लागतो मनी पॉइंट काढायसाठी.
हम्म.
तर तुम्हाला काय तसा त्रास झालाय?
नाही नाही, ऑटोमॅटिक पॉईंट आलाय.
ऑटोमॅटिक. तुम्हाला काय फ्री बी दिले का ह्यांनी की एवढं तुम्ही ऑटोमॅटिक आलाय, सगळं सारखंच बोलताय कंपनी सारखं?
नाही नाही, पी यांच्याकडून काय आहे?
फ्री फ्री नाही का?
<laughs> नाही नाही नाही
नाही काय शेतकरी काय म्हणतात ह्यांना काहीतरी फ्री दिल्यामुळेच अं, हे एवढं बोलायला लागले.
नाही नाही. आता मी सगळ्याला वापरतोय. आता बाकीचं ऊसाला वापरलंय,
हम्म.
आंब्याला.
आंब्याला वापरलंय, भाजीपाला केलाय पाच सहा गुंठ त्याला वापरतोय, गव्हाला वापरलंय.
बर, काय रिझल्ट आहे?
ते एकदम चांगल्यापैकी रिझल्ट.
एकदम जबरदस्त.
हा.
ओके. तुमची जी माती आहे तर मातीत काय बदल जाणवतो?
माती मऊ झाली.
मऊ झाली.
हा.
पहिली कशी माती असायची तुमची?
आलं ते उकरतच नव्हती.
हा, आज जर बघितलं आपण तुम्ही ब्रश कटरनं पूर्ण हे केलंय आणि तुमची जी वापसा कंडिशन, कट्टा बेड वगैरे, तर अं, असं ह्याच्या आधी होतं का?
हा. नव्हतं नव्हतं.
हम्म, पहिली माती कशी असायची?
आलं खट असायची, निघतच नव्हती टिकावानं खोऱ्यानं खाल्लं तरी.
हा, काय बोलताय? आता जर आपण बघा ना, थोडं जर हे केलं बघा, बोटाने जर केलं तर हो हो बघा माझा बोट बघा, हे निघतंय का नाही?
निघतंय की. निघतंय निघतंय.
आणि तुम्हाला पहिला गेल्या वर्षी पण तुम्ही सांगत होता की तुमचा शेंडा चालत नव्हता बागाचा, बरोबर आहे?
हा.
तर ह्या वर्षी कसा अनुभव आहे?
चांगला चाललाय.
एक नंबर. ओके.
अं, साधारण आपण खालून सॉइल चार्ज किती लिटर दिला आतापर्यंत?
आतापर्यंत वीस एक लिटर गेलं असेल.
दी
जास्त गेलं असेल, शिलाजीतलंच गेले वीस.
शिलाजिलातलाच वीस गेलं.
आणि अगोदरच?
टोटल
सोललेलं आहे ना वीस लिटर.
म्हणजे किती ड्रम आणले तुम्ही?
आता ही तिसरा आणलाय.
म्हणजे साठ लिटर.
हां
हा.
म्हणजे तुम्ही सोडल्यापेक्षा ड्रमवर कळतंय लगेच.
हां
म्हणजे साठ लिटर तुमचं अं, किती दिवसात गेलंय?
साठ दिवसात.
साठ.
साठ दिवसात. म्हणजे रोज एक लिटर सॉइल.
प्रति दिवस एक लिटर.
हा, हे असं जर शेतकऱ्याला अं, खरं वाटेल का रोज एक एक लिटर सॉइल दिली असं होतंय?
हा. ती काय शिलाजीत मधून गेलं काय.
हा, तेच म्हणजे
शिलाजीत मध्ये वीस गेलं, वीस लिटर एकदम शिलाजीत मध्ये.
ह्याला एकदम सोडतो मी, दहा पंधरा दिवसाला पाच लिटर सोडतो.
एकदमच पाच लिटर.
हां,
ज्यावेळेस बरं बरं आत्ता आपण बघू शकतो एक साधारण दीड एकर आहे, बरोबर ना हे क्षेत्र?
हा.
व्हरायटी कोणती?
S S N.
अंदाजे किती माल निघल? <laughs>
माल ह्याच्यात पस्तीस टनाच्या पुढंच जात, ही चाळीस टनापर्यंत.
एवढा माल शक्य आहे
हा.
दीड एकरात
का
दीड एकरात एवढं होत.
जास्तच निघतंय हो.
दीड एकरामध्ये?
हां
होय.
आता आपण बोलण्यापेक्षा आपण मागं चित्रच बघू शकतोय.
हा.
तरी सरासरी एक ऐंशी नव्वद घड बंचेस ठेवलेले आपण, बरोबर ना,
हां.
हा.
प्रतिवेल.
हम्म.
समजा आपण याच्यात तीस टन जरी माल धरला आणि बाजारभाव आपण तीस रुपये जरी धरले तरी किती पैसे होते दीड एकरात?
हा. नऊ लाख रुपये होते.
नऊ लाख रुपये होता.
सांगा, केमिकलचा एवढ्या स्टेजला प्लॉट आणायला किती खर्च झालाय त्यांचा?
लय गेले.
बरेच पैसे देतात आता. आता लय महागाई वाढली हो.
सर सारासारी किती जाते?
आता तरी औषध, मजुरी ही ती बराच खर्च येतोय.
हा ती सर नाही, औषधाचा आणि डोसचा जर केमिकलच्या तुलनेत धरलं तर किती खर्च होतो?
नाही, हे त्याच्यापेक्षा थोडा कमीच वाटतंय मग.
दोन लाख त्यांचा होतो. पण काय लोक म्हणतात की SCT महाग आहे.
महाग नाही, ती वापरावी लागते पूर्ण क्षमतेनं.
हा
हा, ही मुद्दा आहे.
ती जर आपण अर्धवट वापरली तर काहीच होत नाही ह्याच्यात.
हम्म.
हम्म हम्म वापरलं तर फुल ताकदीने वापरलं पाहिजे.
फुल ताकदीनं वापरायची,
तुम्ही दहा गुंठ्याला वापरा पण फुल ताकदीने वापरा, बरोबर.
ताकदीनंच वापरायची.
पण तुम्ही ज्यावेळेस चाळीस हजाराचा डोस आणाय आणला त्यावेळेस इतर लोक तुम्हाला विचारले ती काय म्हणली?
ती म्हणजे इतका खत टाकल्यावर कसं परवडायचं आपल्याला?
हा, आणि आता बघितलं
<laughs> आता बघितल्यावर परवडतंय म्हणजे.
आणि त्यांचा फवारण्यावर खर्च जास्त आहे हो. ते उगाच.
म्हणजे आपण जी केला ती इन्व्हेस्टमेंट केली
हा.
हा,
खर्च, आणि त्यांनी कशावर केला? फवारणीवर केला. मग राम सर नेहमी म्हणतात की तुम्ही चौऱ्याण्णव टक्के खर्च कशावर करा?
खाली मातीवर
मातीव करा, ऐंशी टक्के खर्च मातीव करा. तसा तुम्ही पूर्ण जे चौऱ्याण्णव टक्के ह्युमसवर खर्च केला आणि वैदिकच्या माध्यमातून साठ टक्के त्यातच एनपीके पण येऊन गेली. म्हणजे जसं आपण चार पथ्यविधी साधना सांगतो त्या पद्धतीने सगळं तुम्ही केलेलं आहे आणि त्याचा तुम्हाला बेनिफिट भेटतोय.
केलं.
आता ह्या वर्षी तुम्ही एस एस एम किटचा डोस भरला, बरोबर ना?
होय.
किती बॅग वापरल्या आपण एस एस एमच्या?
ही दीड एकर असल्यामुळं तीन तीन प्रत्येकाच्या बॅगा वापर मजबूत.
प्रत्येक तीन तीन, त्याच्यामध्ये ह्युमस गोल्ड पण वापरले,
हो,
वापरलं की.
बरोबर?
होय.
अकरा बॅग
काय आपल्याला रिझल्ट काय जाणवले या वर्षी दाणेदार खतांचा एस
एस एम जी किट आहे का, एस एम आणि दुसरं मिरॅकल
शक्ती.
तीस. हा.
शक्ती, ती चांगल्यापैकी आहे.
हम्म
त्याचा रिझल्ट कृषी अमृतपेक्षा चांगला येतोय.
हम्म
अरे बाप,
पण त्याला जोडीला कृषी अमृत पाहिजेच की.
म्हणजे त्याला जोडीला तुम्ही कृषी अमृत पण दिलेले आहे.
हम्म हम्म
मग
अच्छा, वरती काय बदल दिसले हा डोस दिल्यानंतर एस एस एम वगैरे?
ह्याची कॅनोपी चांगली झाली डोस दिल्यावर आणि घडाची साईज चांगली झाली.
साईज घडाची.
म्हणजे वाढ चांगली झाली गाडाची.
हा,
हा, बाग स्ट्रेस मध्ये अजिबात थांबली नाही,
अजिबात नाही, ट्रेसच नाही बागावर कसलाच.
एकदम निवांत आहे तुमच्यासारखीच.
हो. <laughs>
<laughs> काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
नाही, इतर शेतकऱ्यांनी सुद्धा वापरायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे या वर्षी तुम्ही वैदिक वापरले, हे पहिलंच वर्ष आहे आपलं, बरोबर ना?
हा, वैदिकचं पहिलंच वर्ष.
युट्यूबवर जसे बागा बघायचा आणि तुम्हाला पहिल्यांदा काय वाटायचं, असं येत असेल का?
हम्म.
नाही, तसं वाटत नव्हतं, पण वापरत मी चार वर्षापासून हाय कृषी अमृतला स- संलग्न.
पण ती वापरत असताना असं वाटायचं का हे असं जी व्हिडिओ मध्ये धावते ती खरं येत असेल का बाबा?
<laughs> होय.
बरोबर आहे ना? थोडं मनात चुकचुक करत असणार.
असतंय की आता कोणाला तसंच वाटतंय.
पण आज तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, समाधान आहे आपल्याला हे वापरल्यावर.
म्हणजे जसं अं, तुमचीच बाग आज युट्यूबला आली तर बघणाऱ्यालाही माणसाला वाटणार खरं बोलतंय का काय बोलतोय, बरोबर आहे का नाही?
हम्म.
पण आज शंभर टक्के जसं तुम्ही केलंय तसं शंभर टक्के झालंय.
नाही, बाग बघायला आपली दररोज कोणी ना कोणीतरी येतच.
हा, काय त्यांची प्रतिक्रिया काय असते ते?
एवढं रिझल्ट आलाय कसा, काय काय टाकलंय?
हम्म
त्यांना सांगितलं बाबा ही वापरून बघा. आता तरी चार पाच लोकांनी मला सांगितलं तुमचं आणताना आम्हाला बी सांगा आता.
म्हणजे तुमची बाग बघून शेतकरी
हम्म, हम्म.
हम्म.
हा हा.
मागायला लागली. Okay okay.
तुम्हाला इथे मार्गदर्शन कोण करतं?
ठीक आहे बेडगे सर.
नमस्कार, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्ते. माझं नाव समाधान सौदागर बेडगे.
हम्म
माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर सदुसष्ट पंच्याऐंशी सत्याहत्तर चौऱ्याण्णव.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.